नमस्कार मायमाऊली, पावसाळा सुरू झालेला आहे. आता आपण बनवणार आहोत गरमागरम क्रिस्पी असं palak pakoda. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. हे एक जुडी, छोटी जुडी मी स्वच्छ पालक धुवून घेतलेला आहे आणि आता आपण ह्याला छान असं रफली चॉप करून घेऊया. अगदी आपल्याला हे बारीक करायचं नाही आहे, असं जाड जाडच आपल्याला हे चॉप करून घ्यायचं आहे आणि हे एकदम पटकन होणारं असं पदार्थ आहे आणि टेस्टी आणि कुरकुरीत होतं. हे बघा, इथे मी चवीपुरतं मीठ, आलं लसूण पेस्ट, जिरं, थोडंसं हिंग, थोडंसं सोडा आणि ओवा आणि तिखट असं टाकायचं आहे. आणि बेसन 2 वाटी मी बेसन टाकलेलं आहे. आणि हे सर्व आपण आता मस्त असं थोडं थोडं पाणी टाकून भिजून घेऊया. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही आपल्याला हे पीठ करायचं नाही आहे, थोडंसं सैलसर ठेवायचं आहे. बस आता आपण इथे कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे, तेल तापलेलं आहे. आता आपण इथे असं पटापट आपण भजी सोडून घेऊया. गोल न सोडता आपल्या हातात जसं आले तसे आपण हे सोडायचे आहेत, तरच हे क्रिस्पी होतात. हे बघा, अशा प्रकारे आपण इथे मस्त हे गोल्डन होईपर्यंत, सोनेरी रंग होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. मस्त चहा कॉफी बरोबर एन्जॉय करा. बाहेर पाऊसही चालू आहे. असंच छान छान रेसिपीज बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you, take care. हे बघा, मस्त एकदम टेस्टी असं झालेले आहेत. तुम्हीही नक्की करून बघा आणि कसे झाले ते कमेंटमध्ये कळवा. बाय.